नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. गेल्या काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीने शिंदेसेना आणि अजित पवार गट राष्ट्रवादी या दोघांना सोबत घेत एक 3-4 महिन्यापूर्वी राज्यामध्ये भाजपाचं सरकार आणलं, महायुतीचं सरकार आणलं आणि आता सुरुवातीलाच शिंदेंना नाराजी दूर करता करता भाजपाची दमछाक झाली आणि भाजपाला मोठं संख्याबळ असूनही जवळपास एक महिन्याचा कालावधी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार डिक्लेअर करण्यासाठी भाजपाला घ्यावा लागला होता. शिंदे हे नाराज होते आणि अखेर भाजपाचं संख्याबळ जास्तीचं असल्याने भाजपाचे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. मात्र गेल्या 3 महिन्यामध्येच अजित पवार आणि जास्तीचे एकनाथ शिंदे हे भाजपसाठी डोकेदुखी ठरत चालले आपल्याला असं दिसतं. हे दोन्ही पक्ष सोबत घेणं भाजपासाठी धोक्याची घंटा आहे का, असा एक प्रश्न आता निर्माण होतो आहे. कारण गेल्या काही दिवसापूर्वीच भाजपाचे जे काँग्रेसमधून आलेले आहेत विखे पाटील यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झालेला आहे. त्यापूर्वीही कोकाटे जे कृषीमंत्री आहेत, राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे आहेत, हे काही अनेक प्रकरणामध्ये हे मंत्री अडकलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचीही या प्रकरणामुळे प्रतिमा मलिन झाल्याची आपल्याला पाहावयास मिळालं. आणि आता एकनाथ शिंदे यांचे जे आमदार आहेत संजय गायकवाड यांनीही जे खातं राज्याचे मुख्यमंत्री आपल्याकडे ठेवून आहेत आणि ते सांभाळत आहेत गृह खातं, त्यावर संजय गायकवाड यांनी जोरदार टीका केली की जगातील सर्वात अकार्यक्षम असं खातं हे आपल्या राज्याचं पोलीस खातं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसही चिडलेले आपल्याला पाहावयास मिळाले. त्यांनी एकनाथ शिंदे यांना संजय गायकवाड यांना कडक ताकीद देण्याची सांगितली. मात्र आता यापुढेही शिंदे गटाचे आणि अजित पवार गटाचे जे आमदार आहेत ते चूप बसणार आहेत का? आता फक्त 3 ते 4 महिन्याचा कालावधी हे सरकार येऊन झालेलं आहे. आणखीन मोठा कालावधी या सरकारला पूर्ण करायचा आहे. त्यामुळे यापुढे भारतीय जनता पार्टीसाठी एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे डोकेदुखी ठरण्याची शक्यता आपल्याला जास्तीची दिसते. कारण गेल्या 2014च्या निवडणुकीमध्येही भाजप आणि शिवसेनेचं सरकार होतं, युतीचं सरकार होतं. यामध्ये युती सरकारमध्ये शिवसेनेने विरोधी पक्षाचीच भूमिका जवळपास निभावल्याची आपल्याला पाहावयास मिळालं. उद्धव ठाकरे हेही स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्या जे निर्णय आहेत त्यावर टीका करत होते. शिवसेनेचे आमदारही युतीच्या निर्णयावर, शासनाच्या निर्णयावर टीका करताना आपल्याला त्या 2004 ते 2019च्या दरम्यान पाहावयास मिळालं. आणि 2019च्या निवडणुकीनंतर मात्र एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे हे राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेले आणि मुख्यमंत्री झाले. त्यानंतर पुन्हा एकनाथ शिंदे हे भाजपसोबत गेले, शिवसेनेमध्ये फूट पडली. हे सगळ्या राजकीय घडामोडी आपल्याला पाहावयास मिळाल्या. भाजपाने एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊन आपली डोकेदुखी वाढवली काय आणि देवेंद्र फडणवीस यांचा हा डाव फसला आहे का, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. कारण हे 5 वर्षे हे युती सरकार चाललं तरीही एकनाथ शिंदे यांचे आमदार, अजित पवार यांचे आमदार हे एक देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी किती धोक्याची घंटा ठरवतात, किती डोकेदुखी ठरतात हे आपल्याला येणाऱ्या काळात दिसेलच. मात्र येत्या गेल्या 3 महिन्याच्या काळातच त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर अप्रत्यक्ष टीका करण्यास सुरू केली. भाजपमधील काही आमदार आहेत त्यांनी कर्जमाफीवरून देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली, भाजप सरकारवर टीका केली. त्यामुळे एकनाथ शिंदे ही नाराज आहेत, तेही स्वतः पुढे येऊन देवेंद्र फडणवीस यांची इमेज कमी करण्याचा प्रयत्न करतायत का, असे अनेक चित्र आपल्याला गेल्या काही दिवसात दिसण्याची शक्यता आहे आणि आतापर्यंत दिसलेही आणि पुढेही दिसण्याच्या शक्यता आहे. त्यामुळे हे महायुतीचं सरकार आणि जे काही आश्वासने महायुती सरकारने दिलेली आहेत, कर्जमाफीचं आश्वासन असो, लाडकी बहिणीला 2100 देण्याचं आश्वासन असो, ही सर्व आश्वासने महायुती सरकारला पूर्ण करता आलेली नाहीत. त्यामुळे ही जी आश्वासनं पूर्ण झालेली नाहीत तीही महायुती सरकारचं डोकं दुखी ठरणार आहे. अजित पवार स्पष्टपणे म्हणतायत, आम्ही तर कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं नाही. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं. महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे सांगितलं होतं. त्यांच्या जाहीरनाम्यातही स्पष्ट उल्लेख आहे. त्यामुळे या महायुती सरकारमध्ये जे 2 उपमुख्यमंत्री आहेत ते देवेंद्र फडणवीस यांची डोकेदुखी ठरतायत का? तिघाचे तोंड तिन्हीकडे दिसतायत का? असं चित्र आपल्याला दिसतं. हे तिन्ही पक्ष, तिन्ही नेते आपण एक असल्याचं सांगत जरी असले तरी या तिन्ही नेत्यामध्ये अंतर्गत कलह सुरू होण्याची शक्यता आहे आणि आतापर्यंतही सुरू झालेलाही आहे. येणाऱ्या काळात तो वाढतोय का? त्यासाठी काही आमदाराचे स्टेटमेंट हे जबाबदार ठरू शकतात का? हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊन पायावर दगड पाडून घेतला आहे का? भाजपाची यामुळे प्रतिमा मलिन झाली का? भाजप हा पक्ष फोडणारा पक्ष म्हणून समोर आलेला आहे का? ही सर्व अनेक कारणे, अनेक प्रकरण यामध्ये समोर येत आहेत. मात्र आता देवेंद्र फडणवीस यांनी ज्या लोकांवर आरोप केले काँग्रेस आणि शिवसेनेच्या, त्या लोकांना सोबत घेऊनच देवेंद्र फडणवीस यांना सरकार चालवायला लागत आहे. त्यामुळेही देवेंद्र फडणवीस यांच्यावर मोठ्या प्रमाणात गेल्या काही वर्षात टीका होत आहे. यामध्ये सिंचन घोटाळ्यामध्ये अजित पवार यांच्या विरोधामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षनेते असताना गाडीभर पुरावे आणले आणि 72,000 कोटीचा घोटाळा अजित पवार यांनी केलेला आहे असा आरोप त्यावेळी केला होता. मात्र त्यांना सोबत घेत देवेंद्र फडणवीस यांनी राज्यामध्ये एक वेगळं वातावरण तयार केलं आणि यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यावर राज्यभरात मोठी टीका आजही होत आहे. लोक हे विसरलेले नाहीत. ज्या सिंचन घोटाळ्यामध्ये अजित पवार यांच्यावर टीका केली त्यांच्या मांडीला मांडी लावून देवेंद्र फडणवीस बसतायत का? त्यांना सत्ता चालवण्यासाठी हे सर्व खटाटोप सुरू आहेत का? मात्र भाजपासाठी हे दोन पक्ष येणाऱ्या काळात धोक्याची घंटा ठरू शकतात का? यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार जास्त आपल्याला आक्रमक दिसत आहेत. मात्र महायुती सरकारला कोणत्याही परिस्थितीत हे 5 वर्ष काढणं गरजेचं होणार आहे, कारण भाजपाकडे 10 ते 15 आमदार कमी आहेत. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनाही दुसरा काही पर्याय नाही. त्यामुळे हे सरकार 5 वर्ष चालू शकतं. मात्र भाजपसाठी ही धोक्याची घंटा ठरते का, हे आपली प्रतिक्रिया नक्की या संदर्भात कळवा. आणि पुढील 5 वर्षामध्ये हे दोघे भाजपासोबत राहू शकतात का, की आपली दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी आपली वेगवेगळी इमेज तयार करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे का? आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्येही हे दोन्ही पक्ष स्वबळावर लढतात की भाजपसोबत लढतात, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. महायुतीमध्ये सध्या सर्व अलबेल सुरू आहे का? आणि येणाऱ्या काळात ह्या महायुतीमध्ये च्या सरकारमध्ये आणखीन काय काय आपल्याला ऐकावयास आणि पाहावयास भेटतं, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबतो.